सौ राधिका कुलकर्णी.
सौ पुष्पा कुलकर्णी.
सौ संगीता ब्रह्मपूरकर.
सौ मेधा मंगरुळकर.
सौ लता वाकचौरे.
सौ निर्मला प्रकाशराव पाठक देवीचे भजन सादर करत आहोत. तरी आपण आमच्या जगदंबा भजनी मंडळाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ तयार करणारी आमची सखी
सौ भारती वांद्रे.
धन्यवाद. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. बोल भवानी की जय. तुळजापूरची अंबिका दिसते किती छान, तुळजापूरची अंबिका दिसते किती छान, पाहून हरपल माझं देहभान, पाहून हरपल माझं देहभान. तुळजापूरची अंबिका दिसते किती छान, तुळजापूरची अंबिका दिसते किती छान, पाहून हरपल माझं देहभान, पाहून हरपल माझं देहभान. तुळजापूरची अंबिका सिंहासनी बसली, तुळजापूरची अंबिका सिंहासनी बसली, भक्ताला पाहून गालात हसली, भक्ताला पाहून गालात हसली. हळदी कुंकवाचा मरवड भारी छान, हळदी कुंकवाचा मरवड भारी छान, पाहून हरपल माझं देहभान, पाहून हरपल माझं देहभान. माझ्या रेणुकेची काय सांगू महती, माझ्या रेणुकेची काय सांगू महती, भक्त जनांची किती हो गर्दी, भक्त जनांची किती हो गर्दी. जाऊन बसली गडावर छान, जाऊन बसली गडावर छान, पाहून हरपल माझं देहभान, पाहून हरपल माझं देहभान. कोल्हापूर हो माझं माहेर, कोल्हापूर हो माझं माहेर, साडी चोळीचा घेतला आहेर, साडी चोळीचा घेतला आहेर. तिचा पती आहे तिरुपती भगवान, तिचा पती आहे तिरुपती भगवान, पाहून हरपल माझं देहभान, पाहून हरपल माझं देहभान. सप्तशृंगी देवी आहे गडावर, सप्तशृंगी देवी माझी आहे गडावर, दुष्टांना मारण्या घेतला अवतार, दुष्टांना मारण्या घेतला अवतार. दिसते सुंदर वाकडी मान दिसते सुंदर, वाकडी मान, पाहुनी हरपल माझं देहभान, पाहुनी हरपल माझं देहभान.
एकवीरा देवी
धावून आली, एकवीरा देवी धावून आली, भक्तांचे रक्षण करून गेली, भक्तांचे रक्षण करून गेली.
एकवीरा आई तुला
करते प्रणाम, एकवीरा आई तुला करते प्रणाम, पाहुनी हरपल माझं देहभान, पाहुनी हरपल माझं देहभान. तुळजापूरची अंबिका दिसते किती छान, तुळजापूरचे अंबिका दिसते किती छान, पाहुनी हरपल माझं देहभान, पाहुनी हरपल माझं देहभान, पाहुनी हरपल माझं देहभान.
अंबाबाई अंबाबाई
सर्व जगाची तू आई, अंबाबाई अंबाबाई सर्व जगाची तू आई, सर्व जगाची तू आई, सर्व जगाची तू आई, अंबाबाई अंबाबाई सर्व जगाची तू आई. बोल भवानी की जय.
धन्यवाद.